नाही, तुम्ही बघताय आता की मध्यंतरी आमदारांनी गोळीबार केला, म्हणजे कुठपर्यंत या सगळ्या गोष्टी पचलेल्या आहेत. आज आमदार काठी घेऊन स्वतः लोकांना मारायला लागलेले आहेत. त्याच्या पलीकडं जाऊन ज्या विधिमंडळाला एक वेगळा इतिहास आहे त्या विधिमंडळात सुद्धा आता मारामारी व्हायला लागली. मग वाटणीवरनं होती का कामावरनं होती माहीत नाही, परंतु विधिमंडळात सुद्धा मारामारी व्हायला लागली. आणि मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की सत्ता कुणाची आहे हा भागपेक्षा आज विधिमंडळातलं C C T V footage उपलब्ध नाही हे दुर्दैव आहे. उद्या समजा एखादी चुकीची घटना घडली, एखादी दुर्घटना घडली, तर मग त्यावेळीसुद्धा C C T V footage मिळणार नाही का? म्हणजे ज्या विधिमंडळामध्ये राज्यातले तीनशे आमदार बसतात, जिथं या राज्याचा कारभार चालवला जातो, तिथलं C T C C T V footage उपलब्ध नाही हे ऑफिशियली सांगितलं जातं. मला वाटते महाराष्ट्राच्या दृष्टीनं, सुरक्षिततेच्या दृष्टीने एक सेटबॅक आहे म्हणावं लागेल की कालच्या घटनेचं सी टी सी फुटेज नसणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं सेटबॅक आहे. मग आम्ही महाराष्ट्रातली शहरं कशी सुरक्षित ठेवणार आहोत, महाराष्ट्रातल्या शहरातले सी सी टी व्ही कसे चालू आहेत का नाही हे बघणार आहोत का नाही? विधिमंडळातलं सी सी टी व्ही जर चालत नसेल तर हे हे हा मेसेज देखील चुकीचा आहे. म्हणजे जर असेल तर ते पुढं आलं पाहिजे. घटना दाखवायची नाही म्हणून ते सी सी टी व्ही पुढे येत नाही का, हाही प्रश्न निर्माण होतो. आणि मग C C T V footage नसेल तर तो सिक्युरिटी लॅप्स आहे. आणि काल सोशल मीडियावर एक क्लिप viral झाली, त्यामध्ये पी एम किसान योजनेतल्या संदर्भात तुम्हाला दोन हजार मिळाले का अशा पद्धतीची विचारणा केली जाते. उज्ज्वला गॅसमधल्या काही लोकांना फोन आलेल्याच्या तक्रार आल्या आणि मला वाटते निवडणूक आयोगाने यात लक्ष घालणं गरजेचं आहे. हा डाटा लीक कसा झाला, हा कॉल सेंटरमधून कुणासाठी फोन येतोय, हा पक्षानं कुठला डाटा घेतलेला आहे का, आणि मला वाटतं ह्याची चौकशी झाली पाहिजे. निवडणूक आयोगानं ह्याची चौकशी केली पाहिजे की हा डाटा कशा पद्धतीने लीक झाला आणि या पद्धतीचे फोन जाणं हे संयुक्तिक नाही आहे. म्हणजे शासकीय योजनेमधल्या लाभार्थींचा डाटा वापरून तो प्रचारासाठी वापरणं हे मला वाटते चुकीचं आहे आणि याचे निवडणूक आयोगानं चौकशी करावी अशी आमची अपेक्षा असणार आहे.